एक कणखर पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याला मिळालेला आहे. जयाभाऊ हे नुसते कणखर नाही, तर ते एक संघर्ष योद्धा आहे, लढाऊ व्यक्तिमत्व आहे. म्हणजे भल्या भल्यांना अंगावर घेण्याची क्षमता या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कोणत्या मंत्र्यामध्ये असेल तर त्याचं नाव आहे नामदार जयकुमार गोरे. तुम्हाला सांगतो, मी मगाशी भाऊला गाडीतनं बसल्यावर म्हटलं, तुम्ही जाईल तिकडं वादळच तयार करतोय, कारण भाऊ शांत बसणारा माणूस नाही. आणि मी तुम्हाला निश्चित सांगतो की मोहोळ नगरपंचायतीमध्ये, या नगरपालिकेमध्ये तुम्ही भारतीय जनता पक्षाचा भगवा झेंडा फडका, निश्चितपणानं विकासाची गंगा या नगरपालिकेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. निधी कमी पडणार नाही. तुम्ही जेवढा विकासाचा आराखडा कराल तेवढा निधी देण्याची क्षमता ही खऱ्या अर्थानं भाऊंच्याकडे आहे. आता तुम्ही म्हणाल की बाबा भारतीय जनता पक्ष या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं या देशामध्ये वाटचाल करत आहे. या राज्यामध्ये देवाभाऊ सारखं एक सक्षम नेतृत्व की पहिला मुख्यमंत्री असा असेल या महाराष्ट्रामध्ये की ज्याचा साखर कारखाना नाही, ज्याचा मान्य माणूस सन्मानानं उभा राहिला पाहिजे, असा ध्येय वेडा मुख्यमंत्री खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस या माणसाच्या रूपाने मिळालेला. आणि म्हणून निश्चितपणानं काय लोक म्हणतील की बाबा ह्यांना मत का द्यायचं? अरे बाबा, आम्ही केलं मग आम्ही सांगायला लागलो. समोर एक चित्र आणा की पंधरा वर्षापूर्वी या राज्यातल्या रस्त्यांची काय अवस्था होती. मुंबईला पंधरा वर्षापूर्वी सोलापुरातनं जायचं म्हणलं तर बारा तास तेरा तास लागायचं. आज रस्त्यांची काय अवस्था या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. रस्ता जर आपण पाहिलं तर रस्त्यावरती तूप सांडलं तर दोन्ही हाताने भरून घ्यावं अशा पद्धतीचं रस्त्याचं जाळं हे खऱ्या अर्थानं या देशाचे पंतप्रधान आणि आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी उभा केलं. दुसऱ्या बाजूला महायुतीच्या सरकारनं या राज्यामध्ये गोरगरिबाला घरकुल योजनेमधून, प्रधानमंत्री योजनेमधून, आवास योजनेमधून लाखो घरं दिली आणि घरं देण्याचा उच्चांक या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जर कुणी केला असेल तर ते ग्रामीण विकास मंत्री आदरणीय जयाभाऊ यांनी केलेला आहे. तुम्ही नुसती मोहोळची नगर परिषद हातामध्ये द्या, मागल त्याला घरकुल मिळाल्याशिवाय राहणार नाही जे पात्र आहे ते. जयाभाऊ खरंच कामाचा माणूस आहे. रात्री मला फोन आला मालक बारा वाजता, भाऊ याचा आहे. मी माझा नगरपालिका तीन आहेत, सगळं थांबवलं आणि इकडं आलो, पण नाही मिळायचा नाही. म्हणजे माझा बी स्वार्थ आहे मालक येण्यामाग, म्हणजे एवढा भर भरून देणारा माणूस. अरे या सरकारच्या माध्यमातून गोरगरिबाला आज धान्य मोफत मिळत आहे. याच सरकारनं आज राज्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर नुसतं घरकुल धान्य दिलं नाही, अरे शेतकऱ्याला सुद्धा भरभरून दिला. आज शेतकऱ्याच्या खात्यावर वर्षाला बारा हजार रुपये यायला लागले. शेतकऱ्याला साडेसात एच पी पर्यंत विजेचं बिल आता येत नाही, साडेसात एच पी पर्यंत वीज मोफत दिली. लाडक्या बहिणीला महिन्याला पंधराशे रुपये दिला, लाडक्या बहिणीला एस टीचं अर्ध तिकीट केलं. अरे गावगाड्यातल्या माझा शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार यांच्या लेकी बाळींना उच्च शिक्षण, मग ते मेडिकलचं असेल, इंजिनिअरिंगचं असेल, मोफत देण्याचा ऐतिहासिक निर्णय हा देवाभाऊच्या सरकारने या महाराष्ट्रामध्ये घेतला आणि आमच्या लेकी बाळी शिकायला लागल्या. समोरचे लोक म्हणत असतील यांनी काय केलं, अरे आम्ही केलं म्हणून तुम्ही निवडणूक. कोरोनाची लस सुद्धा या देशामध्ये मोफत देण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आज गोरगरिबाला आरोग्य सुविधामध्ये पाच लाख रुपये महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेतून मिळत आहे. आता तेच विम्याचं कवच दहा लाख केलंय. म्हणजे यापूर्वी तुम्ही दहा हजार वीस हजार देत होता, आज मुख्यमंत्री आरोग्य सहाय्य निधीतून पाच लाख दहा लाख गोरगरिबाला खऱ्या अर्थाने मिळायला लागलं. आणि म्हणून आम्ही विकास केला आणि तो विकास छून आम्ही खऱ्या अर्थानं आज या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि म्हणून कोण जर वल्गना करत असेल की तुम्ही आमच्या हातात सत्ता द्या, आणि पैसे आणू. तुम्हाला मी सांगतो, हे खरं नाही, कारण दिल्लीला सरकार आपलं आहे, मुंबईत मुख्यमंत्री आपला आहे आणि पालकमंत्री सुद्धा जिल्ह्याचा आपलाच आहे. त्यामुळं विकासाला पैसा आपणच आणू शकतो. आता कुणाच्या टीका टिप्पणी ह्याच्याकडे फारसं लक्ष देत बसू नका. आता निवडणूक म्हणलं की सगळं आलं, व्हॉट्सअप आलं, फेसबुक आलं, टीका आल्या, टिप्पणी आली, इकडं लक्ष देऊ नका. मला नगराध्यक्षाच्या उमेदवार भाषण करताना चिठी द्यायला लाग, कमळाच्या चिन्हावरती बटन दाबून, याच्याविषयी मला अजिबात मनात शंका नाही, कारण विजयाची पहिली सलामी ही सुद्धा सोलापूर जिल्ह्यातूनच झालेली आहे आणि ती मोहोळ तालुक्यातूनच झालेली आहे. पुढं वापर काय गावाचं नाव मला माहित नाही, काय अनगर बिनगर काय तर गाजलंय गाव, मला माहित नाही तुमचं. म्हणजे टीव्हीवर तुमच्या गावाचं नाव मालक येत होतं, मी टीव्हीवर बघत होतो, कोणतरी बोललं काय सगळ्याचा नाद करायचा पण कुठला तरी नाद करायचा नाही. पण तुम्ही मालक बोलला, पोरग बोललं म्हणून, मालक असं नसतं या, आलं अंगावर तर घ्यायचं शिंगावर, घ्यावं लागतं मालक काय. आणि तुमचा तर स्वभाव लढाई लढण्याचा आहे, तुम्ही अनेक मालक लढाई लढलेले आहेत, त्यामुळं तुम्ही मी तुमच्या मुलाचं अभिनंदन करतो, कारण खऱ्या अर्थानं त्यानं मेनातनं काढलेली तलवार, त्या तलवारीला रक्त लागल्यावरच मेनात घातले. मी खऱ्या अर्थानं त्याचं अभिनंदन करतो. आता मालक ह्याची बी बातमी तयार होईल, पण आमचं आयुष्य गेलं वाड्याला दगड मारण्यात.